बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांचा पराभव करणारच. अपक्ष निवडणूक लढवेल, पण आता माघार नाही. वेळ पडली तर महायुतीविरोधात बंड करेल असं म्हणणाऱ्या विजय शिवतारेंचं बंड कायमचं थंड झालं. ते वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या या बैठकीत अजित पवारांवर प्रखर टीका करणारे शिवतारे आता अजित पवारांच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी काम करणार असल्याचं त्यांनी स्वतः स्पष्ट केलं. शिवतारेंच्या या बदललेल्या भूमिकेमुळे सोशल मीडियावर बापू ट्रोल होऊ लागले. त्यांच्यावरती टीकांचा पाऊस पडायला सुरुवात झाला. यातच आता त्यांच्या एका कट्टर कार्यकर्त्यानं शिवतारेंना खरमरीत असं पत्र लिहिले. आपल्या पत्रामध्ये या कार्यकर्त्यानं म्हटलं, पुरंदरचा दह प्रति श्री Vijay Bapu Shivtare. बापू, तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तुम्ही बंडाची भूमिका घेऊन बारामती लोकसभेची निवडणूक अपक्ष लढवण्याचा निर्धार केला. त्यानंतर मीडियाने तुम्हाला अगदी डोक्यावर घेतलं. दर अर्ध्या तासाला बुलेटिनची तुमची स्फोटक विधानं गाजू लागली. चॅनल कुठलंही लावा, दिसणार फक्त शिवतारे बापू हे ठरलेलं. त्यानंतर तुम्ही जेजुरीच्या खंडोबाच्या साक्षीनं एल्गार पुकारला. पुढे तुमचे दौरे, भेटीगाठी, पत्रकार परिषद गाजू लागली. तुम्ही सुद्धा अगदी राणा भीमदेवी थाटाने बोलत राहिलात. आरोप, टीका टिप्पणी करू लागलात. काहीही झालं तरी माघार नाही, बारामती कोणाची जहागिरी नाही, यासह तुमची अनेक विधानं गाजली. तुम्हाला समर्थक मिळाले. मायबाप जनता, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची वज्रमूठ तुम्ही उभी केली. प्रसंगी शिवसेनेचा राजीनामा देऊ, पण आता निर्णय घेतलाय, ही तुमची भूमिका अवघ्या महाराष्ट्रात गाजली. घोडा मैदान जवळ आला असताना बापू तुम्ही तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अचानक माघार घेतली आणि आमचीही मोठी अडचण झाली. अजित पवारांची गुर्मी तशीच आहे, ते उर्मट आहेत, पण अजित पवारांना तो पश्चातापही नाही. जणू काही लोकांना फसवणं हा त्यांचा जन्मजात अधिकार असल्यासारखं ते वागत आहेत. इथून मतदान घेऊन त्या जोरावर राज्यात, देशात ब्लॅकमेलिंग केलं जात आहे. हा ब्रह्मराक्षस आम्हीच तयार केला आहे. या पापाचं परिमार्जन आता आम्हाला मतदारांना करावं लागेल. या रामायणातल्या रावणाच्या विरोधात लढणारा रामाचा बरोबर असणारा विभीषण विजय शिवतारे आहे, अशी टीका बापू तुम्हीच केली होती. मात्र आज तुम्हाला अजित पवारांचा काय साक्षात्कार झालाय का? आता तुम्ही रामायणातले विभीषण आहात की नाही हेही आम्हाला कळू द्या. बापू, पवारांच्या विरोधातल्या पाच लाख ऐंशी हजार मतदारांनी आता नेमकं काय करायचं? आता तुम्हाला अजित पवार उर्मट आणि नालायक वाटत नाहीत का? तुमच्याच भाषेत त्यांची गुर्मी आणि माज उतरलाय का? सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या पत्नी आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं का? त्यांचं क्वालिफिकेशन काय, असा प्रश्न तुम्हीच उपस्थित केला होता. मग आता आम्ही मतदार म्हणून सुनेत्रा वहिनींना मतदान करायचं का आणि कशासाठी? यावरही बापू तुम्हीच अधिकारवाणीने प्रकाश टाकाला तर बरं होईल. बापू, मी तुमचा कट्टर समर्थक आहे. तुमच्या राजकीय प्रवासात कायम तुमच्या पाठीशी उभा असतो आणि राहीन सुद्धा. तुम्ही म्हणाला तसं आजपर्यंत करीत आलो आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा अजित पवारांच्या समर्थकांशी तुमच्यामुळे भांडलो, कारण तुम्ही माझे नेते आहात. पण काल माझा नेता असा संधी साधू, लेचापेचा, छक्के पंजे करणारा आणि पोटात एक उठात एक असणारा निघाला, याचं फार वाईट वाटलं. बापूच्या मीडियाने तुम्हाला डोक्यावरती घेतलं, त्याच मीडियाने तुमची लया फार घालवून टाकलं. सोशल मीडियात तर तुम्हाला महाराष्ट्राचा पलटूराम म्हणून हॅशटॅग फिरवला जात आहे.
पुरंदरचा मांडवली सम्राट, पाकिट भेटलं का, घुमजाव, शिवतारे जमीन पर, चिवतारे, शेवटी असा आवाका दाखवला, पन्नास खोके शिवतारे ओके अशा खोचक कमेंटचा सोशल मीडियात मुसळधार पाऊस पडतोय. अजित पवारला आता आवाका कळेल म्हणणारे तुम्ही आता आवाका दाखवण्याच्या आधीच शेपूट घातलं. मुख्यमंत्र्यांना माझ्यामुळे अडचण होत आहे हे खतगावकरांनी सांगितलं असं बाळबोध समर्थन करणाऱ्या विजय शिवतारेंना हे आधी समजलं नव्हतं का? आता त्या पाच लाख ऐंशी हजार पवार विरोधी मतदारांनी नेमकं काय करायचं हे तुम्ही सांगू शकाल का? तुम्ही स्वतः घटनाक्रम घडवून आणला की तुमचा बोलता धनी दुसरा कोणी होता? तुम तुम्ही कोणाची स्क्रिप्ट वाचत होता? आज तुमची राजकीय विश्वासार्हता शिल्लक आहे का? तुम्ही म्हणजे फाडा पोस्टर निकला चुहा नव्हते का? आदरणीय बापू याची उत्तर तुम्ही दिली पाहिजेत. असो, हे सगळं वाचून तुम्हाला राग येईल, तुमची चिडचिड होईल, पण बापू तुमचा कार्यकर्ता म्हणून समर्थन केलं तेव्हा अख्ख्या गावानं दस्तूर खुद्द अजित पवारांच्या समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी मला वेड्यात काढलं आणि तुम्हाला पोपटलाल म्हटलं. त्यामुळे मी चिडून सर्व पै पाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे, मित्र परिवार, गावात आणि तालुक्यात तुमचा प्रचार केला. तुमची भूमिका लोकांना समजावून सांगितली, पण आज तुम्ही माघार घेतली आणि माझी गोची केली. आता लोक फोन करून माझ्यासह तुमचाही उद्धार करायला लागले, त्यामुळे मी फोन बंद करून बसलोय. म्हणून आता तुम्हीच एखादी पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या प्रश्नांचे उत्तर द्या. तसाही पत्रकार परिषद घेऊन गोंधळ घालण्याचा तुम्हाला जुना नादच आहे. असो, जमेल तेवढं करावं, माझी अडचण होते, तुर्तास तरी थांबतो. कळावे आपला कट्टर कार्यकर्ता, असं पत्र एका कार्यकर्त्यानं Vijay Bapu Shivtare यांना लिहिले. आता आपल्या कट्टर कार्यकर्त्याच्या या पत्रावरती Vijay Bapu Shivtare काय प्रतिक्रिया देणार आणि आपली भूमिका बदलणार का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.